नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक तीन मार्च आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती कारंजा, आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे तीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे राहता, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सात हजार सातशे तीस रुपये. त्यानंतर देवणी आठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर दहा हजार एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे तीस, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पंधरा आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे दहा, जास्तीचा दर दहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाबुळगाव तूर हायब्रीड, आवक आठशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल, आवक चार क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पन्नास, कमीत कमी दर नऊ हजार चारशे वीस आणि सर्वसाधारण दरसुद्धा नऊ हजार चारशे वीस. त्यानंतर लातूर तूर लाल, आवक सव्वीसशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, जास्तीचा दर दहा हजार पाचशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल सतराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार, जास्तीचा दर दहा हजार चारशे सत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती तूर लाल, आवक चौतीसशे पस्तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र धुळे जिल्हा पंधरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे. त्यानंतर परभणी तूर लाल, आवक साठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये. त्यानंतर मालेगाव तूर लाल एकोणचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर चोपडा कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.